नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मागच्या एक दोन दिवसापूर्वीच अ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी आता सध्या नवरात्र उत्सव उत्सव चालू आहे. त्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या बहिणींना उपवासामध्ये अ, त्यांना जो खर्च येणार आहे तो खर्च भरून काढण्यासाठी आत्ताच त्यांनी तीन तीन हजार रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यावरती जमा केले आहेत. आपल्याबरोबर काही महिला या ठिकाणी जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर थोडी या आलेल्या पैशाविषयी थोडी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आपणाला आत्ताच तीन तीन हजार रुपये खात्यावरती जमा केलेत. त्यांनी जो दिलेला शब्द होता तो पाळला गेलेला आहे. तर आता जो येणारा या विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण आपले जे लाडके भाव आहेत त्या भावांना काही मदत करसाल का?
हो, मदत करू आम्ही, अवश्य त्यांना मदत करू, त्यांना पाठिंबा देऊ. परंतु कसं झालं आहे, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्यापासून तेलाचे भाव कडाडले. इथून पुढं काय असं नाही असं आम्हाला वाटतं.
म्हणजे अ, लाडक्या बहिणींसाठी जे पैसे त्यांनी पाठवले तर ते त्याच्या महागाईच्या स्वरूपात वसूल करतात असं वाटतं का आपल्याला?
हां, तसंच म्हणावं लागेल, कारण हे पैसे आले की लगेचच महागाई चालू झाली ना. मग पाठिंबा तर देणार आहे, पण इथून पुढं असं नाही व्हायला पाहिजे ना, महागाई नाही वाढायला पाहिजे. म्हणजे व्यवस्थित सगळं असलं तर मग, नाही तर पैसे देऊन तरी काय इकडून घ्यायचे आणि इकडून बाहेर घ्यायचे, असंच होतं आहे ना मग.
काय सांगाल आपण अ, मुख्यमंत्री साहेबांना?
मुख्यमंत्री साहेबांना आज आम्ही चाललो आहे मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीला. त्यांना म्हणून आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी पाठिंबा देऊ, पण महागाई तेवढी काय तुम्ही वाढवू नका.
म्हणजे लाडक्या बहिणींसाठी त्यांनी भावाने मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, परंतु त्या सहकार्य त्यांनी महागाईच्या स्वरूपात हे माघारी घ्यायचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आज या ठिकाणी या महिला सोलापूर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्याच काहीतरी कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी चाललेले आहेत. आणखीन काय सांगाल? काय तुमचे काय म्हणजे लाडक्या बहिणीविषयी?
मुख्यमंत्री साहेबांना नमस्कार. त्यांनी आम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे हे आहेत योजना चालू करून दिली त्याबद्दल त्यांचे आभारी. आणि त्यांनी जे हे पैसे आगाऊ पैसे पुढ पुढील दोन महिन्याचे दिलेले आहेत ते आम्हाला नवरात्रासाठी उपयोगी पडलेच, आलेच. पण त्यांनी हे जे महागाई जी वाढवलेली आहे त्याचा थोडा विचार करावा.